अ, सर, आपण या उपोषणस्थळी या ठिकाणी आलेला आहेत. ईव्हीएमच्या विरोधामध्ये या ठिकाणी उपोषण सुरू आहे. ईव्हीएम बंद व्हावा अशी यांची मागणी आहे आणि या आंदोलनाला आपण आज या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल नेमकं?
मी ई व्ही एमबद्दल असं सांगू इच्छितो की औरंगाबाद जिल्ह्यातला एक मतदारसंघ असा आहे ज्या मतदारसंघाचा निकाल लागत असताना पहिल्यांदा एक आकडा आला, दुसऱ्यांदा एक आकडा आला आणि तिसऱ्यांदा तिसराच आकडा आला. ई व्ही एम म्हणजे एक कॅल्क्युलेटरसारखं आहे, ते एक संगणक आहे. संगणक तीनदा तीन भाषा कशी बोलू शकतात? पहिल्यांदा जो आकडा आला तोच दुसऱ्यांदा आला पाहिजे, तोच तिसऱ्यांदा आला पाहिजे. पहिल्यांदा एक, दुसऱ्यांदा तोच आणि तिसऱ्यांदा वेगळाच, असं कसं होऊ शकतंय? आणि म्हणून सरळ सरळ ही मताची चोरी आहे आणि या मताच्या चोरीला थांबवण्यासाठी आदरणीय गायकवाडजी, गाडेकरजी, खंदारेजी या सर्वांनी जो काही प्रयत्न लावलेला आहे की ई व्ही एम हटलं पाहिजे, तर मी याच मताचा आहे, माझा संपूर्ण पाठिंबा आहे की ई व्ही एम हटलं पाहिजे. आमच्या पक्षाच्या सुप्रीमो बहीण मायावती यांनी सरळ सरळ सांगितलं की आम्ही ई व्ही एमवरती बहिष्कार टाकलेला आहे आणि देशातले सगळे जे विरोधी पक्ष आहेत या सर्वांनी ई व्ही एमवरती बहिष्कार टाकून रोडवर उतरलं पाहिजे. जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाहीत तोपर्यंत या सगळ्यांनी निवडणूक आयुक्तावरती, निवडणूक आयोगावरती बहिष्कार टाकला पाहिजे, असं माझं मत आहे.
या ईव्हीएमच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवण्यासाठी आपण जनतेला काय आवाहन करणार आहात?
मी हे सांगणार आहे की तुम्हाला जर या देशाची लोकशाही अबाधित ठेवायची असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अबाधित ठेवायचं असेल, तर जे जे संविधानाच्या बाजूने आहे, संविधानाचा ज्यांनी ज्यांनी फायदा घेतलेला आहे त्या सर्व लोकांनी या लढाईमध्ये उतरलं पाहिजे, रोडवर उतरलं पाहिजे आणि या सरकारला ई व्ही एम बंद करण्यासाठी मजबूर केलं पाहिजे.
ईव्हीएम हटाव देश बचाव या बॅनरखाली आपण आता विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात. का तुम्हाला असं वाटलं की ईव्हीएमच्या विरोधामध्ये आपण आंदोलन केलं पाहिजे, ईव्हीएम मध्ये घोटाळा होतोय असं उदाहरणासह सांगा, कशासाठी आपण उपोषण केलेलं आहे?
ई व्ही एमच्या बाबतीत संशय आहे असे अनेकांनी आजपर्यंत बोंब मारलेली आहे आणि या ई व्ही एममुळे या ई व्ही एमची सुरुवात ज्या पक्षांनी केली आणि ई व्ही एमचा उपयोग आज रोजी जे पक्ष करत आहेत त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की या ई व्ही एममुळे जे माणसं सत्तेत जायला पाहिजे होती, माणसांच्या हितासाठी त्या लोकांनी काम करायला पाहिजे होतं, ते हितच यांच्याकडे राहिलेलं नाही आहे. यांना असं वाटतं आहे की ई व्ही एम जोपर्यंत आमच्यासोबत आहे तोपर्यंत आमचं कोणीच वाकडं करू शकत नाही. याचा अर्थ असा होतो की माझं मत ज्याला आम्ही देतो त्या मताला आमची किंमत राहिली नाही. संविधानामध्ये दिलेला जो अधिकार आहे तो म्हणजे प्रत्येक भारतीयांना आपल्या मताचा अधिकार, आपल्या मताचं सरकार स्थापन करण्याचा अधिकार हा खरं म्हणजे या आधुनिक मनुस्मृतीने आमच्याकडून हिरावून घेतलेला आहे. एक आम आदमी म्हणजे भारतीय संविधानानुसार आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक म्हणून आम्ही या ई व्ही एमच्या विरोधामध्ये हा आवाज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधून एक साखळी उपोषणाने सुरुवात केलेली आहे आणि जोपर्यंत हे ई व्ही एम हटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा एक संकल्प या नवीन वर्षामध्ये आम्ही भारताचे लोक म्हणून इथे संकल्प केलेला आहे.
आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. सत्ताधाऱ्याकडून काही आपल्याला दबाव तंत्र वगैरे असा वापर करण्यात आलेला आहे, आंदोलन करू नका वगैरे काही धमकी वगैरे अशा स्वरूपाचं काही घडलंय आपल्यासोबत?
नाही, आतापर्यंत तर अजून कोणी हिंमत केलेली नाही आहे, परंतु सामदाम दंडभेद वापरणारी संस्कृती ज्यांच्यामध्ये आहे त्यांना नक्कीच त्यांच्या बुडाला आग लागली असणार आहे असं मला या ठिकाणी ठामपणे वाटत वाटत आहे.
या आंदोलनाला प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय?
या आंदोलनाला प्रतिसाद बऱ्यापैकी आम्हाला मिळत आहे की दे औरंगाबाद येथील बहुतांशी पक्ष संघटनांनी आम्हाला आम्ही जे काही उचललेलं पाऊल आहे हे योग्य दिशेने उचललेलं आहे अशा प्रकारचा ठाम विश्वास आहे आणि आम्हाला बऱ्यापैकी प्रत्येक पक्ष संघटना यांनी भेटी देऊन आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
सर, आपण आज विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेले आहे. आपला विषय आहे E V M हटाव. काय नेमकं आपलं म्हणणं आहे, काय सांगाल?
ई व्ही एममुळं ज्या उमेदवाराला आपण मत देतो ते मत त्यालाच गेलं का नाही हे आपल्याला कळत नाही. आणि आपल्या संविधानाने असं म्हटलेलं आहे की ज्या काही निवडणुका होतील देशातल्या त्या फ्री अँड फेअर म्हणजे म्हणजे निष्पक्ष आणि एकदम स्वतंत्र अशा वातावरणामध्ये व्हायला पाहिजेत. कुणाचे दडपण त्याच्यावर नको आहे आणि म्हणजे मतदाराला असं वाटलं पाहिजे की आपलं मत आपला जो पसंतीचा उमेदवार आहे त्यालाच द्यायला पाहिजे. आणि मी असं म्हणतो की मत म्हणजे मत म्हणजे काय असतं, फक्त वोट किंवा एक मत या असं मत नसतं, तर माझं मत म्हणजे तो माझा एक विचार असतो. म्हणजे जर मी आंबेडकरवादी विचाराचा असेल, आपण चार लोक बसून इथे एक काहीतरी मत मांडत असतो, म्हणजे मत आणि आपण जे काही म्हणजे चर्चा करतो त्याच्यामधून एक मत तयार होत असतं. आणि जर आम्ही आंबेडकरवादी जर एका पक्षाला मत देत असेल आणि ते मत जर मनुवादी विचारांच्या लोकांना जात असेल तर ते आमच्या मताचा उपयोग काय मग? आणि त्यामुळे आणि असं सर्रास म्हणजे यावेळेस दिसून आलेलं आहे की ई व्ही एममधून अनेक उमेदवारांना म्हणजे त्यांच्या त्यांना पडणारी मदत दुस दुसरीकडेच गेली आहे. आणि अशाही अनेक तक्रारी आहेत की बऱ्याच लोकांना पैसे वाटून त्यांना त्यांच्या बोटावर शाई लावून त्यांना मतापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि बाकीचे मग ज्यांना आपल्या उमेदवाराला निवडून आणायचं बोगसगिरी करून किंवा असत्याच्या मार्गाने, तर त्यांच्या नावाने मग तिथे ते त्याच्यामध्ये टाकून दिलं मत.
ईव्हीएमच्या नावा ईव्हीएमच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्राभर नव्हे तर संपूर्ण देशभर सध्या हल्लोळ माजलेला आहे, परंतु पाहिजे तसा आंदोलनात्मक पवित्रा जनतेचा दिसत नाही आहे. जे जे मोठे मोठे हस्ती आहेत, शरद पवार जे काँग्रेसचे नेते आहेत, राहुल गांधी, बहीण मायावती जी आहेत, असे अनेक दिग्गज नेते जे आहेत ते या लढाईमध्ये कुठं काही दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आणि आता जे मोठे पक्ष आहेत किंवा जे म्हणजे विरोधी पक्ष आहेत मोठे देशातले, तर ते त्यांच्या पद्धतीनं काम करत असतील. काही न्यायालयात गेलेले आहेत, काही निवडणूक आयोगाकडे ते त्यांनी त्यांचा अर्ज वगैरे दिलेला आहे आणि रोज कोणी ना कोणी काहीतरी करत आहे. परंतु जशाप्रमाणे रस्त्यावर उतरून आंदोलन व्हायला पाहिजे किंवा लोकांनी म्हणजे या हा एक खूप मोठा विषय आहे, कारण की तुम्ही सरकार ज्याला बनवायला तुमचं मत देतात ते सगळं धोक्यातून आणि बोगसगिरीतून होत असेल तर, आणि पुन्हा ते पाच वर्ष मग तुमचे तुमच्या हिताचे निर्णय ते चुकीच्या पद्धतीने आलेले लोक घेत असतील, म्हणजे ही जी सुरुवातच चुकीतून चुकीतून होते तर ते कुठे थांबायला पाहिजे. यासाठी सर्वांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे. तर आमचा छोटा प्रयत्न आहे, आम्ही आलोत आता सध्या.
सर्वसाधारण एक महिन्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रभर ईव्हीएमच्या विरोधामध्ये एक मोठं आंदोलन उभं राहिलं होतं, परंतु बीडच्या हत्येच्या प्रकरणानंतर ते आंदोलन कुठेतरी डायव्हर्ट झालंय असं वाटतं तुम्हाला?
नाही, डायव्हर्ट झालं असं एकदम म्हणता येणार नाही. नांदेडला चालू आहे, ते काही विचलित झालेले नाहीत, बरेच बऱ्याच ठिकाणी सुरू आहे. आपल्याकडे थोडं उशिरा झालं आहे, पण आम्हाला बी बऱ्याच जणांचा पाठिंबा मिळत आहे आणि हळूहळू हे आंदोलन वेग घेईल आणि चांगल्या याच्यामध्ये पण पुढे अजून हे होईल, लोक आम्हाला पाठिंबा देतील असं वाटतं आणि देशभर असं होत राहील. आणि मला असा विश्वास आहे की येणाऱ्या एक दीड वर्षामध्ये याच्यावर निर्णय यायलाच पाहिजे की ई व्ही एम हे आता कायमस्वरूपी बंद व्हायला पाहिजे.
आता सध्या महाराष्ट्रात आणि दिल्लीत सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि असं असताना तुम्ही न्याय त्यांच्याकडून मागतायत आणि त्यांना ई व्ही एम पाहिजे, तुम्हाला नको आहे.
हो,
नेमकं तुमच्या आंदोलनाचा काय फरक पडेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही त्यांना नको आहे म्हणजे त्या आता बघा, ज्यांना चोरी करून सत्ता काबीज करायची आहे ते तर म्हणजे आमच्यासारख्या सत्याची बाजू धरणाऱ्यांच्या तर कधी म्हणजे मागण्या मान्य करणारच नाहीत ना. ते त्यांचं काम करतील सत्ताधारी, आम्ही आमचं काम करू, आम्ही रस्त्यावर बसून राहू, ते त्यांचं काम करत राहतील.
आंदोलनाचा आपला आजचा तिसरा दिवस आहे, यापुढे आंदोलनाचा पवित्रा काय असणार?
नाही, स्टेप बाय स्टेप आम्ही करू. म्हणजे आता सुरुवात तर बेमुदत साखळी उपोषणाने आहे, त्याच्यानंतरचे टप्पे ठरतील. आम्ही बऱ्याच जणांशी विचारविनिमय करणार आहोत या संदर्भामध्ये. सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटना जे काही आपल्या शहरामध्ये आहेत हे रोज येऊन भेट भेटत आहेत, प्रत्येकजण चर्चा करत आहे पुढं कसं करता येईल, काय करता येईल. आज मुकुंददादा आलेले आहेत तर त्यांच्याशी आम्ही बरीचशी चर्चा केलेली आहे आणि याला चांगलं व्यापक आणि मोठ्या प्रमाणावर जे स्वरूप द्यायचा प्रयत्न जो आमचा आहे तो येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच होईल.
आपल्या या आंदोलनाला शहरातून प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतो?
बऱ्यापैकी मिळतोय प्रतिसाद. रोज वीस पंचवीस तीस लोक येऊन भेटतात. आमची सुरुवात झाली, आज तिसरा दिवस आहे, पुढे येतील लोक.